Ajitrao Ghorpade विद्यालय कळंबी N M M S परीक्षेतील विद्यार्थ्यांचे यश, विद्यार्थी मनोगत.
विद्यालयामध्ये आपण विविध परीक्षा घेत असतो, ज्यामध्ये स्कॉलरशिप आहे, एन एम एस आहे, इंटरमिडिएट परीक्षा आहे. तर या परीक्षेविषयी आपल्या शाळेमध्ये व्यवस्थित तयारी सुरू असते. तर तुमचं काय मत आहे या परीक्षेविषयी? तुम्हाला काय वाटतं या परीक्षेविषयी? हा अभिषेक, तुला काय वाटतं?
एन एम एम एस परीक्षेच्या तयारीसाठी विद्यालयातील शिक्षकांनी आम्हाला नवनीत प्रकाशनाच्या नोट्स वाटल्या, पुस्तके दिली, त्याची तयारी करून घेतली. पण मला इतिहास विषयातल्या सणावळ्या पाठच होत नव्हत्या. त्यामुळे आमच्या शिक्षकांनी मला इतिहास विषयाच्या सणावळीच्या चांगल्या ट्रिक दिल्या, त्यामुळे त्या मला पाठ झाल्या. आमच्या विद्यालयातील मुख्याध्यापकांनी आम्हाला गणिती सूत्रे कशी तयार करायची याचे योग्य मार्गदर्शन दिले. त्यामुळे आम्ही या परीक्षेत यशस्वी झालो.
हा, very good Abhishek, sit down. आणि कोणाला आपलं मत मांडायचं आहे का?
सर, मी.
हा, व्हेरी गुड अर्णवी.
विद्यालयात एन एम एम एस परीक्षेसाठी माझी निवड झाली आणि मग वि- विद्यालयातील विषय शिक्षकांनी प्र- प्रत्येक विषयाची आम्हाला काय काय माहिती असते ते सर्व सांगितली. त्याचबरोबर इ- जसे की इतिहासाचे सणावया, भूगोलचे स्थान विस्तार, व- विज्ञानातील महत्त्वाचे ज्ञान शाखा, त्याचबरोबर शास्त्रज्ञ या सर्वांची आम्हाला माहिती दिली. त्याचबरोबर अ, मुख्याध्यापक मान्य श्री डी एन पाटील सर व सर्व विषया विषय शिक्षकांचा आम्हाला मार्गदर्शन लाभले. त्या त्यामुळे मी गुणवत्ता यादीत येऊ शकते.
बघा, एन एम एस परीक्षेविषयी आपण आता मनोगत व्यक्त करत आहोत. आता अर्णवीने आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि कोणी मत व्यक्त करणार आहे का यामध्ये? बसा का अर्णवी तुम्ही.
सर, मी.
हा, उभा राहा.
आमच्या विद्यालयात सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या प्रकाशनाच्या तीस चाळीस सराव अ, प्रश्नसंच सोडवले गेले. त्यामुळे माझा आत्मविश्वास आणखी खूप वाढला. त्यामुळे मी गुणवत्ता यादीत येऊ शकलो.
एन एम एस ही परीक्षा आपल्या विद्यार्थ्यांना अतिशय महत्वाची, जी आपल्याला मोठी स्कॉलरशिप मिळवून देणारी परीक्षा आहे. त्यामुळे या परीक्षेमध्ये आपण सातत्यानं गुणवत्ता यादीमध्ये येणं किंवा या परीक्षेमध्ये यश मिळवणं फार महत्वाचं झालेलं आहे. तुझं काय मत आहे याविषयी सृष्टी?
एन एम एस परीक्षेच्या तयारीसाठी विद्यार्थी शिक्षक शिक्षकांनी वेगवेगळ्या प्रकाशनाच्या तीस सराव प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या. त्यामध्ये अक्षरगंगा प्रकाशन, ब्रिलियंट ब्रिलियंट पब्लिकेशन पुणे आणि नवनीत प्रकाशनाचा समावेश आहे. आमच्या शिक्षक आमच्या शिक्षकांनी प्रत्येक सराव परीक्षा झाल्यानंतर आमच्या चुका दाखवून दिल्या.